भेंडवड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दहीहंडी उत्सव उत्साहात संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवड बुद्रुक जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत सत्तावीस ऑगस्ट रोजी दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वर्ग पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी राधा व कृष्णाच्या वेशभूषेत येऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली. यानंतर दहीहंडी फोडण्यासाठी तीन थरांची रचना करून अतिशय आनंदात दहीहंडी साजरी करण्यात आली. विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे टिपरी नृत्य सादर करून विद्यार्थ्यांनी गो गो गोपाला या नृत्यावर ठेका धरला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष निलेश तडे, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य तथा गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना खिचडीसोबतच दहीहंडी प्रसाद म्हणून गोड पदार्थ म्हणून शिऱ्याचे वाटप करण्यात आले. दहीहंडी कार्यक्रमाला जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी वामनराव फंड, पिंपळगाव काळेचे केंद्रप्रमुख सुधीर ठोंबरे यांचीही विशेष उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, भेंडवड बुद्रुक.